बोंबील आम्ही फ्राय बनवत होतो, पण बोंबीलचा फ्रायच्या जागी भुर्जी झाली ती पण.
बोंबील बुर्जी आहे ती, फ्राय नाही, बोंबील बुर्जी आहे ती. हां, कसं वाटलं? कोण रे? सोड हे सोड. चला, आता मटण झालं आपलं फायनल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आगरी बाईक ट्रॅव्हल चॅनलमध्ये. आणि आजची ट्रिप आहे, आपण चाललो आहे खूप दिवसात नवरात्रीनंतर फार्म हाऊस. आणि सहा सात वाजल्यात आता संध्याकाळचे, तर अंधार होणारच. आता भेटूया आपण डायरेक्ट फार्म हाऊसवर. टीम आहे आपल्याबरोबर, तीन जोडपे आहोत आम्ही. आणि भारी भारी रेसिपी बघायला भेटेल तुम्हाला, व्हिडिओ संपूर्ण बघा. मंडळी, तर आता आम्ही पोहोचलो आहे फार्म हाऊसवर आणि आज चिल्लर पार्टी बघा आमच्याबरोबर किती आहे. आहे का? आहे का इकडे? इथे आहे का? बघा चिल्लर पार्टी, सार्थक, गियाना आणि कोण, शानविका. हे बघा, जेवणाची तयारी सुरू आहे.
आणि इथं वाटतं आता लॉलीपॉप फ्राय होणार आहेत, मॅरिनेट केलेले चांगले.
आणि मंडळी बघा आता आमचे शेफ, मास्टर शेफ इथं बघ ना, संकेश मुकादम यांनी बोंबीलची बुर्जी बनवली आहे इथे.
हॅलो.
कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, कशी दिसते.
नवीन डिश आहे.
आता याच्यावर काय गार्निशिंग करायचे का?
गार्निशिंग कोथिंबीरची.
कोथिंबीरची. वाव, तुम्ही तर राजेश, आपले राजेशचा रेकॉर्ड मोडलाच तू.
कापा.
हा,
बोंबील टेस्ट करायसाठी घेत आहे. भाऊंनी बनवल्या खास बोंबील फ्राय.
भाऊंनी, तुमच्या भाऊंनी बोंबील फ्राय केलाय.
हो,
बोंबील भुर्जी, बोंबील भुर्जी आहे ती, फ्राय नाही, बोंबील भुर्जी आहे ती.
बोंबील आम्ही फ्राय बनवत होतो, पण बोंबीलचा फ्रायच्या जागी भुर्जी झाली ती पण क्रिस्पी झालेली आहे,
हां, कसं वाटलं? जरा जवळून दाखव, क्लोजअप एकदम.
क्रिस्पी झालेली आहे
बघा मित्रांनो, तुम्हाला कधी रेसिपी पाहिजे असेल तर आपण संकेशला कॉन्टॅक्ट करू, तो तुम्हाला देईल.
आणि आणि चविष्ट
देणार ना?
नक्की नक्की.
चविष्ट झालेली आहे.
काय काय बनवलंय दाखवा जरा.
लॉलीपॉप अजून
मॅरिनेशन मस्त केलंयस. हा, इथे काय?
अजून इकडे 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 कलेजी आहे आणि इकडे बोईस आहे.
भोईचा रस्सा गरम गरम. आणि आमच्या संपदा वहिनीने काय काय केलंय बघू, दाखवा.
आईला मागव. काही नाही केला त्याने.
बोंबील फ्राय.
बोंबील फ्राय चालू आहे का?
त्या साईडला, त्या साईडला जा.
जा तिथं चेअरवर बस, जा तिथं चेअरवर.
नमस्कार मंडळी, आता सकाळ झालेली आहे. आम्ही गेलो होतो मार्केटला, तिथून घेऊन आलोय मटन. कॅमेरामॅन दाखव मटन. आणि आता सुरुवात केली आपण मटन बनवायला. मस्त गरम मसाला टाकलाय अख्खा. कांदा शिजवतोय आता.
पप्पा
मित्रांनो, आता जोडी बघा काय करते. इथे चिकन आणलंय, जरा स्टार्टरसाठी पकोडे बनवायचे आहेत.
चालू करा.
आणि रेसिपी कोणाची आहे? हो वहिनी, रेसिपी कोणाची आहे?
हा रेसिपी आमचीच आहे,
आमची दोघांची काय माझी असं?
आमच्या परिवाराची आहे.
हां, चालेल चालेल. चला, कांदा थोडा ब्राऊन झालेला आहे.
मिठाचं
आता आपण आपला आगरी मसाला टाकू. एक किलो.
अर्धा किलो जास्त, सातशे ग्राम.
थोडे आपण स्टार्टिंगला चरबी पण टाकलेली आहे याच्यात. बस. कोण रे? सोड, हे सोड.
लाकूडा
नमक स्वादानुसार. आज आमचा मित्र नाही राजेश आमच्या बरोबर, आमचा मेन कुक. हे मध्ये
रस्सा कमी ठेवा.
मसाला रस्सा रामबाई.
हम्म.
आता वरती ठेवू पाणी आणि मस्त उमट ठेवू चिकन, ए सॉरी मटन, चिकनच बोलतोय कारण
होता पातेल्यात.
हम्म.
लसूण आहे ना का नुसता.
हो, लसूण आहे.
पकोडा दाखव आपलं, यांची रेसिपी दाखव बाजूची आपली.
ठीक आहे.
चला आता डायरेक्ट टाकू मटन शिजले हो ना आपण. मस्त आलं उकाला आता. अर्धा शिजले मटन, अर्धा बाकी आहे. बटाटा आणि पकोडे फ्राय करायला घेतलेत आपण, चिकन पकोडा. आणि हा बघा कसा पकोडे बघतोय.
आमची गाडी.
हे बघा, यांचा एन्जॉय चालू आहे. आणि आपल्या फार्म हाऊसचं थो थोडंसं तुम्हाला वॉक अराउंड दाखवतो मी. बघू शकता तुम्ही, आपले मित्र भूषण आगासकर यांचं फार्म हाऊस आहे हा, आरव फार्म म्हणून. हे मस्त समोरच बसायला जागा आहे. आणि इथे घेतल्यात पकोडे फ्राय करायला. झालं का पकोडं?
होतात.
दाखव जरा बघू कसे. वाव, मस्त. चला आता मटण झालं आपलं फायनल. आपली आगरी स्टाईल नेहमीप्रमाणे खोबरा टाकलेला आहे मटणात मस्तपैकी. बघा कसा वाटला आपला मटणाची रेसिपी, कमेंट करून सांगा. ग्रेव्ही बघा किती मस्त झाले.
हम्म.
आता आपले संकेत भाऊ आपल्यावर पहिल्यांदा आले आणि मी बनवलेलं मटण खातील आणि टेस्ट टेस्ट करणार आहे.
टेस्ट करून दाखवतो.
कसा झालाय रस्सा?
सुंदर छान झालेला आहे मस्तपैकी आगरी स्टाईल मध्ये.
आणि गाईज आता आपण चाललो इकडे, बघू शकता जंगल सफारी. आता उर्विश आलेला आहे माझ्याजवळ.
थांब थांब, मम्मी येते.
आता आमची अख्खी फॅमिली चाललंय नदीन. बघा आता थोडा अंडर वॉटर शॉट दाखवतो मी तुम्हाला.
How are you guys?
तोंड नाही करायचं, बस थांब इथं ये, इथे ये.
मस्त आहे की एन्जॉय चाललाय. सगळी मंडळी बघा, दोन इकडे, दोन इकडे, दोन इथे. ही बघा आमची मुंबईची शानू, ही बघा कशी मस्त आहे की पाऊस आलाय आता. आता आपण निघूया कारण लहान मुलं आहेत, उगाच ताप वगैरे यायचं भिजल्यावर. चला की येऊ. आणि आता जेवायला या मंडळी. बघा आमच्या भाकरी राहिलेल्या त्या पण आहेत. भात मस्त घातलाय गरम गरम.
गरम गरम भात आहे बघ.
आणि इथे मटन आणि पकोडे कुठे गेले आहेत ना, चिकन पकोडे आपण ते पण आमच्या चिल्लर पार्टीला देऊ आम्ही.
ते इथे.
मंडळी पाऊस आलाय जोरदार. आता आम्ही एक्सप्रेसवर आहोत आणि हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye.
Bye.